नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण बनवणार आहोत खानदेशी पद्धतीने तुरीच्या डाळीचे फुनके किंवा भेंडके. हे फुनके बनवायला खूप सोपे आणि झटपटही होतात आणि यामध्ये डाळी असल्यामुळे ते खाण्यालाही पौष्टिक असतात. तर होळीच्या दिवशी खानदेशात ह्या फुनक्यांसोबत गोड शेवया करून खाण्याची पद्धत आहे. चला तर मग ते कसे बनतात हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर विविध चविष्ट रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. funke बनवण्यासाठी इथं कोणत्या डाळी घ्यायच्या ते आपण प्रथम बघूया. इथं मी 1 कप तुरीची डाळ घेतलेली आहे. तुमच्याकडे असा मेजरिंग कप नसेल तर तुम्ही घरातील कोणतेही वाटीचं माप घेऊ शकता. 1/4 कप मी इथं चवळीची डाळ घेतलेली आहे. चवळीच्या डाळीमुळे funke खूप नरम होतात. आता दाखवल्याप्रमाणे दोन्ही डाळी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे व त्यांना आता 5 ते 6 तास पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे. 5 ते 6 तासानंतर बघू शकता आपली डाळ व्यवस्थित भिजलेली आहे. हे बघा, आता आपण यातील पाणी काढून घेऊन चाळणीमध्ये ते नितळत ठेवून घेऊया. म्हणजे त्यातील सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता आपण डाळींना मिक्सरमधनं वाटून घेणार आहोत, पण वाटताना त्यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही, नाहीतर रवण पातळ होईल. आता आपण चटणीला लागणारे साहित्य बघूया. इथं मी 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, तो कापून घेतलेला आहे. 2 कांदे लसणाचे सोलून घेतलेले आहे. लाल तिखट मी 2 चमचे इथं घेतलेले आहे, तुम्ही याऐवजी हिरव्या मिरच्याही घेऊ शकता. आणि 1 चमचा जिरं घेतलेला आहे. आपल्याला आता यांचंही वाटण करून घ्यायचं आहे. हे बघा, मी संपूर्ण डाळ वाटून घेतलेली आहे. आता यामध्ये मी 1 चमचा जिरेपूड घेणार आहे, त्याने स्वाद फार छान येतो. डाळ वाटताना जास्त जाडही वाटायची नाही किंवा जास्त बारीकही करून घ्यायची नाही, मध्यममध्ये डाळ वाटायची. आता यामध्ये मी 2 चमचे आपण वाटलेलं लाल तिखट घालणार आहे. त्याला चांगलं आता मिक्स करून घेऊया. आता यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरीने स्वाद फार छान येतो व तिलाही आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये मी 1 ते 1.5 चमचा मीठ घेतलेले आहे, तुम्ही चवीनुसार घेऊ शकता. व छोटा अर्धा चमचा मी इथं खाण्याचा सोडा घेतलेला आहे, त्याला बेकिंग सोडा म्हणतो आपण, बेकिंग पावडर नाही.
आता मीठ आणि सोडा व्यवस्थित सगळीकडे मिक्स करून घेऊ. सगळं जिन्नस एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, आता यामध्ये मी एक मोठा कांदा चिरून घेतलेला होता, तो आपण आता याच्यामध्ये टाकून घेऊया व त्यालाही व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता शेवटी आपण 2 पळ्या तेल यामध्ये घालणार आहोत. यामुळे आपले फुनके हे खूप नरम आणि चविष्ट होतात. आता गॅसवर मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला घेतलेलं आहे व त्यावर मी एक चाळणी ठेवलेली आहे. चाळणीमध्ये मी एक केळीचे पान ठेवून घेतलेले आहे. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही साधं चाळणीला तेल लावूनही घेतले तरी चालतं. फुनके करायची एकदम सोपी पद्धत आहे. हातामध्ये असं रवणाचा गोळा घ्यायचा व त्याला असा लांबट आकार द्यायचा. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. याप्रमाणे एक एक करत फुनके आपल्याला ठेवून घ्यायचे. 2 फुनक्यांमध्ये थोडं अंतर आपल्याला ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला त्याला मस्त वाफ देता येईल. हे बघा, माझे सगळे फुनके बनवून तयार आहेत. या पद्धतीने तुम्ही करायचे, अगदी सोपे असतात. आता यावर मी एक ताट ठेवून घेणार आहे व 15 मिनिटं याला आपण वाफ देऊन घेऊया. हे बघा, आता 15 मिनिटं आपली झालेली आहे. आता आपण फुनके चेक करून घेऊया. वाह, किती छान दिसतायत आपले फुनके. मस्त रंग आलेला आहे आपल्या फुनक्यांना व टम्म अशी फुगलेली पण आहेत. हे बघा, मी इथं सुरी टाकून बघते. सुरी एकदम क्लीन येते आपली, म्हणजे आपले फुनके रेडी आहे. आता यांना आपण एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, किती छान दिसतायत आपले फुनके. फुनक्यांवर वरतून कच्चं शेंगदाण्याचं तेल खाण्याची पद्धत आहे. नेहमी कढीसोबत फुनके खाल्ले जाते, पण होळीच्या दिवशी मात्र गव्हाच्या पिठाच्या गोड शेवया केल्या जातात व त्या खूप प्रसिद्ध आहेत खानदेशामध्ये व त्यासोबत हे फुनके खाल्ले जातात. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.